बॅरिकेड बंद करा, बॅरिकेड. हो तुम्ही.
तर मित्रांनो, आपण इथं आळंदीच्या इंद्रायणी काठीवर आहे आणि हे बघा पाणी किती खूप वाढलेलं आहे. हे बघा समोर.
मम्मी मम्मी थांब तिथे. चला चला.
सर सोडतील का आतमध्ये? व्हिडिओ काढायचे माझा, व्हिडिओ काढायचे तर सोडतील का?
हा नाही, तसं नाही सोडणार.
हा
पास वाल्याला सोडणार आहेत ना, पास पास दिलेले आहेत ना सर्वांना.
पास आले आहे. हे बघा दोन मिनिटात लोक साईडला जात आहेत. हे बघा.
लाइटिंग लावू का? लाइटिंग लावतो जरा थांब.
हा लावा लावा, कसली लाईटिंग आहे.
लाइटिंग लावतो, लाइटिंग.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे आळंदीमध्ये आणि आळंदीमध्ये उद्यापासून वारीचं प्रस्थान होणार आहे. तर भाविकांची कालपासूनच खूप गर्दी होती आणि हे बघा पूर्ण आळंदी वारकऱ्यांनी भरलेली आहे आणि लाखो संख्येने वारकरी इथं जमा होत आहेत उद्याच्या वारकरी सोहळ्यासाठी. हे बघा भरपूर साऱ्या दिंड्या येत आहेत मागून माझ्या, भरपूर साऱ्या दिंड्या येत आहेत. तर आपल्याला बघू शकता आपण पण किती भरपूर गर्दी आहे आणि पाऊस पण खूप चालू चालू आहे खूप वेळापासून. आणि नदीला पाणी दाखवतो आता तुम्हाला किती वाढलेलं आहे. तर मित्रांनो चला तिकडे जाऊ. तर आळंदीचे उद्यापासून पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे. तर आपण पाणी वाढल्यामुळं खूप इकडं हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप इंद्रायणीचं खूप पाणी वाढलेलं आहे. हे बघा. तर मित्रांनो आपण इथं आळंदीच्या इंद्रायणी काठीवर आहे आणि हे बघा पाणी किती खूप वाढलेलं आहे. हे बघा समोर. तर इथं काठावर येण्यास सगळ्यांना मनाई केली आहे. तर पोलिसांनी हे बघा सगळीकडे पोलीस थांबलेले आहेत. आणि हे बघा सर सरांकडून परमिशन घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत काठावर. आणि हे बघा भाविकांची गर्दी तिकडं पुलावर, कुणाला येण्यास बंदी आहे सगळ्यांना. आणि हे बघा दर दरवर्षी इथं खूप प्रमाणे वारकरी इथं आंघोळीला येतात आणि भरपूर प्रमाणे भरपूर संख्येमध्ये इथं लोक असतात. पण यावेळेस जास्त पाणी पाऊस पडल्यामुळे इथं पूर्ण येण्यास बंदी आहे. आणि आपण पा हे करू शकता पाहू शकता किती प्रमाणात आलेला आहे आणि इथं कोणाला आंघोळ करण्यास किंवा पाय धुण्यास बंदी घातलेली आहे. तर आळंदी आळंदीमध्ये खूप प्रमाणात संख्येत वारकरी संप्रदाय आलेले आहेत. तर आपल्याला दाखवतो मी आता थोड्या वेळात जातो तिकडे. आळंदीमध्येच आहे मी आता इंद्रायणी काठीवर आणि तुम्हाला त्याचं दर्शन दाखवतो. माझ्या पाठीमागे जे आहे ती इंद्रायणी नदी आहे आणि पलीकडं नदी क्रॉस केल्यावर आळंदी आहे. आणि इथं सर बसलेले आहेत, सरांकडून परमिशन घेतली. तिकडे एंट्रीला कोणाला सोडत नाही. हे बघा पूर्ण जाम केलेला आहे. आणि आता जाऊया आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. हे बघा समोर, हे बघा आळंदी त्या साईडला पूर्णप्रमाणे वरती पाण्याने आलेलं आहे, पाणी आलेलं आहे. सर इथं लय हे केलेलं आहे सरांनी. चला चला सर, धन्यवाद sir.
Okay.
Thank you sir. <laughs> सरांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे. आज सोडत नव्हते पण नंतर सरांनी सोडलेलं आहे आपल्याला. चला चला येऊ, भेटू पुढे. चला. पोलिसांनी जाम लावलेला आहे आणि इथून आपल्याला सोडत नव्हते, तर आपण
रिक्वेस्ट करून इकडं आलेलो होतो.
तुम्ही बघू शकता इथे अँब्युलन्स आलेली आहे आणि कुठंच अडथळा नाही. आता अँब्युलन्सला रोड करून देण्यात येत आहे. वारकऱ्यांकडून रोडला फुल अँब्युलन्सला कोणताही अडथळा नाही आता चालू आहे. हे बघा दोन मिनिटात लोक साईडला जात आहेत. हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता आळंदीमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो आपण चाललेलो आहोत आता आळंदीमध्ये आणि आळंदीमध्ये आपण पूर्ण मंदिरामध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो. इथली गर्दी भरपूर आहे, गर्दी इथं.
तर मित्रांनो आता आपण सेल्फी स्टिक लावलेली आहे आणि आता लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ. हे बघा.
<laughs> तर मित्रांनो, गर्दी बघू शकता तुम्ही इथं किती भरपूर प्रमाणात झालेली आहे. हे बघा, पाणी किती वाढलेलं आहे. मगाशी तुम्हाला दाखवलं मी तिकडून, पण आता ऍक्च्युली मध्ये बघा तुम्ही किती पाणी वाढलेलं आहे इकडं आणि गर्दी भरपूर प्रमाणात झालेली आहे. हाय हाय, हॅलो, इकडेच आहे, पुण्यातूनच आहे.
कुठून आला तुम्ही?
पुण्यातून, सांगलीतून. सांगली, सांगली, जुनी सांगली.
सांगली होय. आम्ही बोरमधून आलोय.
हा, कुठं?
बोरमधून.
कोण कोण एकटेच आले काय?
नाही नाही, आमचा ग्रुप आहे सगळ्यांना.
हा का?
राहुल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, चला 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 चला. तर मित्रांनो, वारकरी वारकऱ्यांना ओळख लागत नाही, डायरेक्ट संभाषण करायला चालू असतात. आणि ला तर मित्रांनो, असेच व्हिडिओ चालू ठेवू आपण. आणि हे बघा मित्रांनो, इथं दाखवूया आता आपण, दोन मिनिटं थांबा. हे बघा मित्रांनो, बाबा पालखी पाय धुण्यासाठी आली होती इथं. आहे आहे.
नको नको. तर मित्रांनो, आपण बघू शकता इथं पूर्ण प्र- प्रकारची गर्दी आहे इथं आणि इथं सगळे व्हिडिओ व्हिडिओ काढायला आलेले आहेत. भरपूर फोटोग्राफर आहेत इथं. आणि बघा पोलीस बंदोबस्त.
आता फुल गेला पाण्यात.
तर हे बघा, वासुदेव नावाची प- परंपरा आहे इथं आपल्या इथं. तर हे पण वासुदेव आलेले आहेत इथं. तर
हो माऊली, लाइटिंग लावू का? लाइटिंग लावतो जरा थांब.
हा लावा लावा.
लाइटिंग लावतो, लाइटिंग.
कसली लाईटिंग आहे? अरे बापरे, डेंजर आहे. लाईटी तर रात्रीचं भारी दिसणार ते का नाही? खतरनाक व्यवस्था आहे. पावसात खराब नाही होत का ते?
नाही नाही, पंढरपूरचा गंध लावतो.
मग अहो, पैसे नाही माझ्याकडे.
पैसे अहो पैसे मी मंडळाचा गुरुजी आहे, मी फुकट सेवा करायला आलोय.
प- हा?
मला ते सेवा करायला आलोय मी, गुरुजी आहे मंडळाचा गुरुजी आहे मी.
हा
मग मंडळाचा गुरुजी सेवा करायची आपलं, पैशासाठी करायचे.
बरोबर आहे.
पैसे मंडळाचा गुरुजी आहे मी.
हा का?
हर आ- भाजी मंडई सकाळी कार्ड देतो, कार्ड देतो, कार्ड कार्ड देतो, कार्ड.
कुठल्या मंडईचे? भाजी मंडईचं का? हा
हे आपली मजा करायची.
हा
मंडळाचे मोठं गुरुजी
हा.
सेवा करायची.
कुठले इथले आळंदीतले का तुम्ही?
पुणे पुणे
पुण्यातले? दिसतंय दिसतंय
राजे. हर्षवर्धन पाटलाच्या पोरीत लग्न लावलं हे का कार्ड.
दिसलंय दिसलं. कुठल्या पाटलांचा?
हर्षवर्धन पाटलाच्या पोरीच्या दुसऱ्या ठाकरेच्या पोराबरोबर, उद्धवचे उद्धवचे भाव.
हा हा.
मजा करायची.
कधीपासून आहे इकडं?
हा नाही, दोन तीन दिवस झाले नाही
कधीपासून आले इकडं? दोन तीन दिवस झाले का? हा हा. आपली सेवा चालू आहे का?
पैसे नाही सेवा.
सेवा चांगले चांगले. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा.
तुमचं कोणतं गाव?
आमचं सांगवी गाव, पुण्यातलेच.
वा वा, सांगवी माहिती आहे ना आपल्या सांगवीच्या त्याच्या ह्यांच्या मन मंदिरात राहतो, साईबाबाच्या मंदिरात आमचे पुजारी होते.
हा हा, अजूनही सांगवी. हा हा.
आणि ते सांगवी ते काय तुमचं नाव आहे ना, चितळे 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 ते बजाजचं होतं त्यांचं शोरूम, त्यांच्या चितळे राहत होते बघा ते.
चितळे. हा हा हा.
कॉलेज बिले त्यांचं होतं.
असले असले सांगलीत भरपूर जण आहेत ना, हा त्यामुळे. चला चला. हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अरे, कुठून आले तुम्ही?
आम्ही वर्धा.
वर्धा.
हं.
कधी आले?
मी आलो सोळा तारखेला.
सोळा तारखेला.
हां,
काय काय चालू आहे तुमचं आता? कुठं राहता तुम्ही? इथंच?
इथंच राहतो.
हा,
दुकानामध्ये झोपायलो.
दुकानामध्ये.
हो.
आणि जेवायचं?
जेवायचं विकत घेऊन, विकत पैशानं.
हा, विकत पैसे नाही.
हां, बेसन भाकर.
हा. आता जाणार का वारीला?
हो.
कुठपर्यंत?
पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर.
पंढरपूर पर्यंत. चांगले चांगले.
हां.
एकटेच आहेत का काही दिंडी बिंडी तुमची?
दिंडी नाही तर आम्ही वासुदेव जातात.
हा, चांगले चांगले.
हो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.
टाकून द्या.
हा, YouTube YouTube YouTube
याच्यावर टाकत आहे पेपरला का युट्यूब युट्यूबवर टाकत.
YouTuber.
YouTube YouTube. चला, युट्यूब आहे, युट्यूब युट्यूब चॅनल.
युट्यूब
हा, त्याच्यामुळे. चला, कुठून आले तुम्ही?
बारामती.
बारामती.
बारामतीचेच का? हा, अजित पवार, शरद पवार. <laughs> हा, चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला मित्रांनो, आपण बघू शकता, आपण मागाशी पलीकडे होतो, पलीकडच्या साईडला, आता अलीकडे आलेलो आहे आळंदीमध्ये प्रॉपर.
पोपट दत्तात्रय किर्दक, पोपट दत्तात्रय किर्दक, वय साठ वर्ष, राहणार देहूगाव,
तर हे बघा, पूर्ण गर्दी झालेली आहे.
जिल्हा सोलापूर. हे जेथे कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे.
देऊळगाव, जिल्हा सोलापूर. भरपूर फोटोग्राफर आलेले आहेत गाईज, आणि भरपूर उत्साहाचा सोहळा म्हणतात त्याला, आणि त्याच प्रकारे चालू आहे.
दत्तात्रेय वामन किर्दक हे आपली वाट पाहत आहेत पोलीस स्टेशन येथे.
इथं वातावरण पण तसंच आहे, एकदम निवांत. सगळे वारकरी आपापल्या गावातून आलेले आहेत इकडे. हे बघा, ही आळंदीची पार्किंग आहे आणि इथं भरपूर प्रमाणात वारकरी यांच्या गाड्या लागलेल्या आहेत इथं. आणि हे बघा, आपण बघू शकता. हो,
स्वयंपाक चालू.
भरपूर आहे. हे बघा,
दिवाळीच्या पुढे ना.
हा लावलाय लावलाय.
फोटो काढा, फोटो काढा.
हा फोटो व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ.
हो हो काढा.
कुठून आले बाबा तुम्ही?
आम्ही हिंगोली.
हिंगोली.
हा, तुम्ही?
आम्ही इथलेच आहे, पुण्यातले.
हा, टीव्हीवर दिसते का हे नाही?
हा, युट्यूब वर आहे, युट्यूब युट्यूब वर.
हा, दिसतंय टीव्हीवर.
हा, युट्यूब वर युट्यूब वर युट्यूब चॅनल वर.
बरं बरं.
हा, चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
अरे, इथं भरपूर प्रमाणात पाऊस चालू झालेला आहे आता इथं जोरजोरात, आणि इथं भरपूर प्रमाणात वारकरी मंडळी आहेत. तर बाबांना विचारू आपण, बाबा कुठून आले? हा, मोरवंची.
मोरवंची.
हा, मोरगाव. बरं, एक मिनिट, मावळ तालुका मोहोळ मधून का? एक मिनिट, हा फोटो काढतो यांचा. हा, यांचा फोटो काढ. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, इकडे रोड बंद केलेला आहे दरवर्षीप्रमाणे. इकडचं वातावरण खूप वेगळं आहे आणि इकडं पावसामुळं खूप पाणी आल्यामुळे सगळं टोटल बंद केलेलं आहे सगळं. माग दिसतंय का, पोलीस बंदोबस्त आहे मित्रांनो. हा बघा. तर मित्रांनो भेटू आपण जरा दुसऱ्या रोडने जाऊ आतमध्ये, आपण करू शकतोय. रामकृष्ण हरी.
माऊलीचे घोडे आलेले आहेत चेतक, आणि इथं खूप सारे लोक फोटो काढण्यासाठी एकत्र जमा झालेले आहेत. खूप गर्दी झालेली आहे इथं आणि तुम्ही बघू शकता सगळे लोक त्यांच्या पाया पडत आहेत. आता आम्ही पण पडतो आणि तुम्हाला इथली गर्दी दाखवतो पूर्ण. जरा साईडला येतो आणि गर्दी दाखवतो.
ऐका हो, ऐका, एक मिनिट, एक मिनिट ऐका. फक्त घोडे येतील आतमध्ये, विनाकारण धक्काबुक्की करायला लावू नका. थोडं सहकार्य करा, थोडं बाजूला व्हा. अजिबात कोणाला घेतलं जाणार नाही आतमध्ये. ऐका, विनाकारण त्रास नको.
कुठला पास आहे तुम्ही साईडला.
सगळ्या बाजूला.
आश्वास देऊ द्या.
इकडे बघा, हे सगळ्या बाजूला, सगळ्या एका बाजूला ऐका, कोण घोडेवाले पुढे येऊ द्या. सरका बाजूला, घोडेवाले पुढे या. तुमच्या बरोबर कोण आहेत? तुमच्या बरोबर कोण आहेत? इकडे पुढे या. सरका बाजूला, हो सरका बाजूला, सरका इकडे बाजूला, सरका बाजूला, सरका बाजूला, सरका बाजूला. ए ताई मध्ये येऊ नका, मी परत सांगतो, विनंती करतो. जरा ऐका, तुमचं काय?
इथंच आहे.
थांबा आता, सरका. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, इकडे बघा, इकडे बघा. ए माझी तुम्हाला बाहेर जाणं विनंती आहे, विनाकारण धक्काबुक्की नको. पुढे गेलं तुझं परत तेच होणार आहे. फक्त घोडे आतमध्ये, आतमध्ये यायचा प्रयत्न करू नका. तुमचं कोण आहे मला सांग, मला पहिला माणूस सांग कोण आहे इथं सांग मला, मला सांग कोण आहे.
पडल पडल पडल.
पायाला लागल, पायाला लागल, पायाला लागल, पायाला लागल.
अहो थांबा, वाकडे होत आहे ते.
रस्सी लावा, रस्सी, रस्सी, रस्सी लावा.
तुम्ही सरका थोडं मागे.
ए ऐक जरा, ए ऐक रे जरा.
दादा सर माग,
सरका मागे बर का.
कशाला देवाच्या दारात, कशाला देवाच्या दारात पाहिजे?
जाऊ द्या घोड्याला, जाऊ द्या.
हे का थांबलेत मध्ये? बॅरिकेड बंद कर, बॅरिकेड बंद कर, बॅरिकेड. हो तुम्ही अश्व काय आतमध्ये अश्व.
जाऊ द्या, जाऊ द्या घोड्याला, जाऊ द्या. घोडा पिसायला ना बॅग, घोड्याला जाऊ द्या. लागेल लागेल घोड्याला. कुठं लावा बॅगला. अरे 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 अरे.
बॅरिकेड मागे चाललंय जास्त. थांबा जरा इकडे.
तिथून आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचं आहे. अनुसया
बंद करा, बंद करा.
सर सोडतील का आतमध्ये व्हिडिओ काढायचे माणसं?
हा
व्हिडिओ काढायचे तर सोडतील का?
नाही, तसं नाही सोडणार.
हा
पास वाल्याला सोडणार आहेत ना, पास पास दिलेले आहेत ना सर्वांना.
पास आले असं नाही सोडत का कोणाला?
एका दिंडीला काहीतरी किती पास दिले ते नाही माहिती, पण ठराविक नुसार.
दिंडीनुसार आहे का पास? हा
चला.
हा चला.
गर्दी लय जास्तीत जास्त माऊली आज यावर्षी है ना.
हा लय लय आहे. हा ते अं, कार्ड बंद केलाय ना तो, तिकडचं पब्लिक सगळं इकडे इकडे तिकडे घुसलंय सगळं.
हा, किती वाजता आहे प्रस्थान?
पाऊस. हा उद्या का का संध्याकाळचं?
प्रस्थान किती वाजता आहे? हा, संध्याकाळी.
संध्याकाळचं. आता त्यांच्यानुसार ते वरचे कितीला नेतात काय माहिती आता, <laughs> आपल्याला काय माहिती असणार आहे, बरोबर आहे का नाही? हा मग काय जरा
भरपूर आहे आमची, अजून दहा पंधरा पोरं मागे आहे. पण ती लय वेळ लागणार आहे. हा मग आम्ही येतो ना मग.
येऊ का सर? जावा जावा पटकन.
जावा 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 जावा.
हे सर.
एक मिनिट.
आ ते ढकलले त्यात काय बोल.
अहो दिंडी आत गेली, दिंडी दिंडी आत गेली.
दिंडी नंतर पालखी नंतर
अहो दिंडी आत गेली म्हणून म्हणलं.
दिंडी आमची समोर ही काय दिंडी?
हो नाही नाही, मग त्या दिंडी सोबत का नाही गेले?
अहो ही काय दिंडी?
दिंडी सोबत का नाही गेले?
येऊ का?
अहो थोडं मागं थांबलो होतो, माणसं थांबलो होतो.
दिंडी सोबत जायचं.
ही काय दिंडी?
पायाला लागन, पायाला लागन काही नाही.
आळंदी पोलीस स्टेशन येथे या. त्यांचे दाखले केशव रामजी शिंदे,
अरे आम्ही जरी सोडलं तरी आतमधून बाहेर काढतात.
इथल्या इथं व्हिडिओ काढले असते इथं पुढं.
केशव रामजी अर्जुने हे आळंदी पोलीस स्टेशन येथे थांबून आहेत.
हा पालखीचे व्हिडिओ काढणार कोण पण नाही.
ती मानाची आहे, मानाची आहे.
हा?
थोडी रिक्वेस्ट वगैरे करून आतमध्ये तर आलो आम्ही व्हिडिओ काढायसाठी. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला संपूर्ण वारकऱ्यांचे डान्स आणि जो खेळ असतो तो बघायला भेटेल आणि मंदिरा जवळचं कसं वातावरण आहे ते बघायला भेटेल आणि माऊलींचे जे घोडे आहेत त्याचं पण दर्शन होईल आणि मंदिराजवळचं सर्व काही आपल्यास दाखवू.
गेल्या.
तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा.